कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये एक मोठा ट्विस्ट आलाय. कणकवलीमध्ये ठाकरे आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये युती होण्याची बातमी आली आणि भाजप आणि शिंदेच्या गोटामध्ये खळबळ निर्माण झाली. सिंधुदुर्गमधल्या स्थानिक नेत्यांनी गुप्त बैठक घेऊन शिंदे आणि ठाकरेंच्या युतीचा घाट तर घातला, मात्र 24 तासांच्या आतच नारायण राणेंनी थेट इशारा देत या युतीच्या शक्यतांना मोठा ब्रेक लावलाय. ही युती झाली तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संबंध तोडू असा सज्जड दमच राणेंनी दिलाय. दुसरीकडे नारायण राणेंचे पुत्र आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणेंनी स्वबळाची भाषा आधीच सुरू केली आहे. नितेश राणे आणि त्यांचे बंधू शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणेंमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुप्त संघर्ष सुरूच आहे. शिवसेनेचे नेते उदय सामंतांनी देखील आम्ही कायमच भाजपकडे युतीचा हात पुढे केल्याचं म्हटलंय. त्यामुळे तळ कोकणात Mahayuti त सारं काही आलबेल नाही हे स्पष्ट होतंय. खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेमुळे राणेंचा विजय सुकर झालेला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर Mahayuti तील धुसफूस आणि हा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. काही दिवसांपूर्वीच उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी युतीबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेटही घेतली होती. आता नारायण राणे शिंदेच्या शिवसेनेबाबत निर्वाणीची भाषा करतायत. त्यामुळे कणकवली नगरपंचायतीवरून सुरू झालेला या कुरघोड्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधल्या सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुरूच राहणार हे नक्की आहे. त्यामुळे खरंच ठाकरे आणि शिंदेची युती होणार की Mahayuti मध्ये निवडणुका लढवल्या जातात की अखेर स्वबळावरच ताकद आजमावली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काही दिवसच थांबावं लागणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच ठाकरे आणि शिंदेची युती होईल का की कोकणामध्ये स्वबळाचाच नारा दिला जाईल? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी पाहत राहा ABP Majha.